परत खड्ड्यामध्ये ती गाडी गेली.
असा रस्ता आहे आमचा, हे वाडा भिवंडी रोड.
काय फायदा एवढा?
काय करायचं? एवढा मोठा कॉन्ट्रॅक्ट दिला आहे.
फक्त मतांचं राजकारण करण्याकरता हा रस्ता हातामध्ये घेतला होता का, हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आणि जनतेमधून हाच प्रश्न उपस्थित.
महामार्गावर प्रवास करणारे चाकरमाने असतील, व्यावसायिक असतील, त्याच्या आणि जे धंदेवाले असतील, त्यांचे पूर्णपणे सर्व आर्थिक व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाले आहेत. एकमेव कारण आहे तो भिवंडीवाडा महामार्ग. तर नमस्कार, मी jayesh ghodvinde आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर दीपेश पष्टे. आज पुन्हा एकदा या विशेष चर्चासत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि या विशेष चर्चासत्राचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्यात महत्त्वाचा जो ज्वलंत प्रश्न आहे तो भिवंडी वाडा मनोर या महामार्गाचा. आणि या महामार्गाची जी दशा झालेला आहे याबद्दलच सविस्तर चर्चा आपण या चर्चासत्रात करणार आहोत. दीपेश, आपण बघितलं की आता सध्या नुकताच पावसाळा सुरू झाला आहे.
हो
या पावसाळ्या तोंडावर या भिवंडी वाडा महामार्ग रस्त्याची अतिशय दुर्दशा झाली आहे आणि याला जबाबदार कोण? अनेक प्रश्न आपल्यासमोर आहेत. साहजिकच या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. ईगल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला या रस्ता बनवण्याचा ठेका दिला आहे. मुळात म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळाली. त्यानंतर मागील डिसेंबर 2024मध्ये प्रत्यक्ष या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. साधारण 800 कोटीच्या आसपास या रस्त्याचं टेंडर आहे. परंतु एकंदरीत बघता या कामाची ज्या प्रकारे ह्या रस्त्याची दुरवस्था आहे आणि त्या एक प्रकारे या रस्त्याच्या कामाचा स्पीड व्हायला हवा होता, तो एकंदर स्पीड नसल्यामुळे मोठ्या प्रमाणे दुर्दशा झालेली आहे.
हो, अगदी.
काय वाटतं सध्या परिस्थितीवर तुला?
मुळात ज्यावेळेस रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली, या ईगल इन्फ्रास्ट्रक्चर ही जी कंपनी आहे यांना हे ठेके मिळाला, परंतु कामाला मंजुरी मिळाली, ठेकेदार निवडला गेला, परंतु त्या कामाकरता आवश्यक असलेला जो निधी आहे तो निधी त्या ठेकेदारांच्या हातामध्ये न मिळाल्यामुळे त्यांनी ते काम चालू केलं. चालू केल्यानंतर रस्त्याची एक बाजू त्यांनी संपूर्णपणे खोदायला सुरुवात केली. खोदल्यानंतर एक लाईन पूर्ण बंद झाली, एक लाईन चालू राहिली. त्या एस्टिमेटमध्ये सुद्धा त्यांना स्पष्ट लिहिलेलं होतं की ज्यावेळी तुम्ही एक बाजूचं काम चालू करणार तेव्हा दुसरी बाजू तुम्ही चांगली सुस्थितीमध्ये जाण्या येण्यासाठी पर्यायी म्हणून व्यवस्थित करून देणं गरजेचं होतं. ते ईगल कंपनीने कधीच केलं नाही. त्यानंतर त्यांना निधी नाही म्हणून त्यांनी खोदकाम केलं आणि रस्त्याचं काम थांबवून ठेवलं. पुन्हा आमदार खासदारांनी आवाज उठवला, मंत्रालयामध्ये विषय मांडला, त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेने विषय मांडले, पत्रकारांनी तो मुद्दा सतत सतत उचलून धरला आणि कुठेतरी त्या कामाला थोडेफार पैसे मिळाले.
नक्कीच, कारण या रस्त्यावरचा जो दाकिवली आणि जो वडवलीपर्यंतचा जो 4 किलोमीटरचा रस्ता आहे हा एका बाजूने वाहतूक आता सुरू आहे.
अच्छा, हो बरोबर. म्हणजे तेवढ्या निधीमध्ये त्यांनी तो रस्ता बनवला, परंतु वाडा परिसरामध्ये जो काही प्रकार आपण काल परवा बघितला या पहिल्या पावसामध्ये, तर त्यांनी काम तर आता पूर्ण बंद केलेलं आहे. म्हणजे रस्त्यामध्ये काही मोऱ्या खोदलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला एका बाजूला मोरी अर्धी खोदली. आणि आम्ही नेहमी आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून सांगितलं की आपल्या परिसरामध्ये असणारं पावसाचं पाणी हे वन साइडेड फ्लो आहे, एका बाजूने येणार दुसऱ्या बाजूने निघून जाणार. आणि यांनी अर्ध्या मोऱ्या खोदून ठेवल्या आणि अर्धा रस्ता चालू ठेवला, त्याच्यामुळे येणाऱ्या प्रेशरने तो पूर्ण रस्ता वाहून गेला. हा काल परवा घडलेला नेरोलीमधला प्रकार आहे. मग याला जबाबदार कोण आहे? लोकप्रतिनिधी तर त्या ठिकाणी आले सुद्धा नाहीत आणि जनता पूर्ण दिवसभर खोळंबून गेलेली आहे. म्हणजे ठाण्याला जाणारे काही कामगार असतील किंवा जव्हार परिसरामध्ये जाणारे जे काही कामगार असतील त्यांची अवस्था एवढी भयानक झाली की बाजूने जाण्याचा रस्ता सुद्धा, पर्यायी मार्ग सुद्धा काही ठिकाणी बंद आहेत. म्हणजे उदाहरणार्थ 2 दिवसांपूर्वी आपण बघितलं सावरोलीसारखा जो पूल होता त्या पुलाला सुद्धा तडा गेलेले आहेत, तिकडे सुद्धा मोठी वाहतूक बंद केलेली आहे. म्हणजे एवढी भयानक परिस्थिती. आणि ट्रॅफिकचा प्रकार तर आपण रोजचं पाहतोय की खड्डे एवढे आहेत की रोज त्या खड्ड्यांमध्ये एक एक दोन दोन गाडी बंद पडते.
नक्कीच या जी व्यवस्था आता सुरू आहे या व्यवस्थेला नक्की जबाबदार कोण? कारण मुळातच जे जे या आहे या रस्त्यासाठी जो निधी मंजूर करून द्यायचं काम, निधी उपलब्ध करून ठेकेदाराला उपलब्ध करून द्यायचं काम नक्की कोणाचं आहे यावर सध्या टोलाटोली एकदम सोशल मीडियावर बघतो आपण की मोठ्या प्रमाणात टोलाटोली सुरू आहे.
बरोबर. नक्कीच आपण सोशल मीडियामध्ये जर बघायला गेलं, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल किंवा व्हिडिओच्या माध्यमातून या सतत पोहोचवत असतात, परंतु जनता दोष देते कोणाला हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. याला जबाबदार ठेकेदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत की PWDचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत, हा मोठा प्रश्न आहे. ज्या वेळेमध्ये आपण अधिकाऱ्यांना प्रश्न विचारला जातोय की हा रस्ता का होत नाही, तर मंजूर आहे, निधी नाही. आणि ठेकेदाराला प्रश्न विचारल्यानंतर ठेकेदार म्हणतायत की आमच्याकडे जर का पैसाच आला नाही, आम्ही या ठिकाणचं मटेरियल उचलतो त्यांना पैसे देत नाहीत, त्या ठिकाणचं मटेरियल उचलतो त्यांना पैसे देत नाहीत, मग ते आम्हाला मटेरियल देणार का, आम्ही काम करणार का, असा प्रश्न त्या ठेकेदाराकडून केला जातोय. आणि ज्यावेळेस लोकप्रतिनिधींना विचारलं जातं तेव्हा लोकप्रतिनिधी उत्तर देत आहेत की आम्ही रस्ता मंजूर करून आणलेला आहे, निधी दिलेला आहे, मग त्या रस्त्याचं काम व्हायला पाहिजे. मग आता जबाबदार कोण? मग खरं जनता जबाबदार ठरते का याला?
नक्की नक्कीच, कारण आतापर्यंत बघितलं आहे कुठलाही आमदार असतील या रस्त्यावर, विद्यमान खासदार असतील, कोणीही या रस्त्यावर, कारण आता गेल्या गेल्या जो पावसाळा सुरू झाल्यापासून अतिशय मरण यातना या महामार्गावर प्रवास करणारा प्रवासी करत आहेत.
नक्कीच
कारण अतिशय रोजचे ट्रॅफिक आहे. ज्या या महामार्गावर प्रवास करणारे चाकरमाने असतील, व्यावसायिक असतील, त्याच्या आणि जे धंदेवाले असतील त्यांचे पूर्णपणे सर्व आर्थिक व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाले आहेत.
ठप्प झालेलं.
एकमेव कारण आहे तो भिवंडीवाडा महामार्ग. कारण कुठलेही काम या रस्त्याशिवाय होऊ शकत नाही आणि हा रस्ता ठप्प असेल तर पूर्ण जे आर्थिक नाडी आहे भिवंडी आणि जो कुडूस ते अंबाडी हा परिसर हा औद्योगिक परिसर आहे. या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी औद्योगिक कारखाने वसलेले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणे चाकरमाने या ठिकाणी येत असतात, परंतु कुठलेही ये जा होत नसल्यामुळे या ठिकाणी मोठा आर्थिक नुकसान आणि मोठा प्रमाणे मनस्ताप या परिसरातील नागरिकांना सहन करावा लागत आहे.
हो, अगदीच अगदीच.
बघायला गेलं तर लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरतात, आपण बघितलंय, असं नाही की लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरले नाहीत, उतरलेले आहेत, परंतु ते कधी, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
याचा अर्थ तुला असं बोलायचं आहे की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा प्रशासनावर वचक नाही का?
नाही, नक्कीच नसावा, कारण लोकप्रतिनिधी रस्त्यावर आलेले आहेत. आपण जर बघितलं काही महिन्यांपूर्वी, काही एक वर्षापूर्वी, तर लोकप्रतिनिधी हे या इलेक्शनच्या आधीच आपल्याला रस्त्यावर दिसलेले आहेत.
म्हणजे निवडणुकीपुरते,
निवडणुकीपुरतीच, म्हणजे फक्त मतांचं राजकारण करण्याकरता हा रस्ता हातामध्ये घेतला होता का, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आणि जनतेमधून हाच प्रश्न उपस्थित केला जातोय की लोकप्रतिनिधी हे फक्त मतांचं राजकारण करण्याकरता रस्त्याचा मुद्दा घेतात का? आणि मंत्री महोदय जर बघायला गेलं, पालकमंत्र्यांच्या आतापर्यंत जिल्ह्यामध्ये 3 ते 4 या जनता दरबार झालेली आहेत, पत्रकार परिषद झालेली आहेत, परंतु या सर्वच्या सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी झालेले आहेत. मूळ रस्ता जो आहे वाडा भिवंडी मनोर हा जो मार्ग आहे, या मार्गामध्ये ना पालकमंत्री आले ना मुख्यमंत्री आले, कारण मुख्यमंत्री सुद्धा मागील आठवड्यामध्ये मोठं उद्घाटन आपल्या परिसरामध्ये करून गेलेले आहेत किंवा जिल्ह्यामध्ये करून गेलेले आहेत. मग त्यांना हा रस्ता खरंच दिसत नाही का, किंवा हा रस्ताच लपवलाय का, हा सुद्धा जनतेच्या मनामध्ये मोठा प्रश्न आहे.
कारण एकीकडे आपण बघतो की आज जे आपले महाराष्ट्र सरकार आहे हे मोठ्या प्रमाणे मोठमोठे जे महामार्ग असतील या महामार्गांच्या रस्त्याला मंजुरी देते.
नक्कीच
मोठमोठे करोडो रुपयाचे आकडे आपल्याला पाहायला मिळतात की करोडो रुपयांचा निधी आतापर्यंत कधी पाहायला मिळाला नव्हता किंवा ऐकवत नव्हता. असे मोठमोठे आकडे या महामार्गांच्या मंजुरीसाठी प्रदर्शन करतात हे सरकार, परंतु जो प्रस्तावित रस्ता आहे त्यासाठीच निधी मिळत नाही, रस्ता पूर्णपणे वेळेत पूर्ण होत नाही, नागरिकांना मनस्ताप व्हावा लागते.
अगदी
मग कशा प्रकारे हा सरकारचा अजेंडा आहे एक एकंदरीत समजायला मार्ग नाही.
काही प्रमाणामध्ये जनतेकडून असाही सूर दिसतोय की निधी जर नव्हता तर तो मंजूर का केला, हा सुद्धा एक जनतेकडून प्रश्न विचारला जातोय. दुसरा प्रश्न असा आहे की आलेला निधी किंवा असलेला निधी जर मंजूर केला याचा अर्थ सरकारकडे निधी होता म्हणून मंजूर केलेला आहे, मग तो निधी का मिळाला नाही? तर तो पैसा जो होता, जो निधी जो होता, हा संपूर्णच्या संपूर्ण लाडक्या बहिणीकडे वळवला होता आणि जनतेच्या मनामध्ये हा प्रश्न आहे,
तेच मुद्द्यावर मी येतो की आपल्याकडे अजून अनेक ठेकेदार आहेत, त्यांच्याशी आम्ही वैयक्तिक चर्चा करतो. ते सांगतात की आमची करोडो रुपयाची बिले आतापर्यंत थकबाकी आहेत, आम्हाला अजूनपर्यंत करोडो रुपयांची आमची बिले मिळाली नाहीत, त्यामुळे याला जबाबदार कोण?
अडकून आहेत. हो, बरोबर, अगदी नक्कीच
पण तुमच्याकडे पैसा नसताना तुम्ही रस्त्यांच्या कामाला मंजुरी दिली का? असे अनेक मुद्दे आहेत, परंतु त्यात भरडला जातो तो सामान्य नागरिक, सामान्य या महामार्गावरून प्रवास करणारा सामान्य प्रवासी, आणि त्यांना याचा मोठा मानसिक त्रास सहन करावा लागतो.
सामान्य नागरिक, अगदी
कारण या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असल्यामुळे त्यामुळे त्यांच्या मोठ्या प्रमाणे वाहनांचं आर्थिक नुकसान होत आहे. अनेक गाड्या या रस्त्यामध्ये अडकून बसतात. त्याचबरोबर हा वाड्यासारखा ग्रामीण भागातून शहरी भागात जाण्यासाठी हा एकमेव महामार्ग आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणे जे रुग्ण असतील याच महामार्गावरून जात असतात, परंतु अनेक ठिकाणी ट्रॅफिक असल्यामुळे या रुग्णांना अनेक वेळा या ट्रॅफिकचा सामना करावा लागत आहे.
असे अनेक प्रश्न या महामार्गाच्या दुरावस्थेमुळे निर्माण झाले आहेत आणि या पावसाळ्या तोंडावर तर ही फार मोठी भयंकर परिस्थिती आहे. कारण दुरुस्ती एका बाजूला नादुरुस्त रस्ता, दुसऱ्या बाजूला जो नवीन रस्त्याचे काम, या दुहेरी संकटात इथली प्रवासी, इथले नागरिक सापडले आहेत. त्यामुळे या महामार्गाच्या दुरावस्थेला जबाबदार कोण? ना लोकप्रतिनिधी पुढे आहेत, ना प्रशासन आहेत आणि ठेकेदार आम्हाला सांगतो की आम्हाला निधी नाही. मग सामान्य नागरिकांनी करायचं काय, असा प्रश्न आता येथील जनतेला पडला आहे.
नक्कीच आता तरी जनतेची हाक या प्रशासनाला जाईल का, या ठेकेदारांना जाईल का, लोकप्रतिनिधींना जाईल का?
नक्कीच, कारण आता ही जनता त्रस्त झाली आहे आणि रस्त्यावर उतरण्याची भाषा करू लागले की आम्ही कोणत्याही लोकप्रतिनिधीला रस्त्यावर फिरू देणार नाही. कारण इथले नागरिकांचा उद्रेक आता काही दिवसातच या भिवंडी वाडा परिसरातील नागरिकांचा उद्रेक येथील प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना पाहायला मिळणार आहे. तुर्तास आम्ही या विशेष चर्चासत्रामध्ये इथेच थांबतो. नक्कीच येणाऱ्या भिवंडीवाडा महामार्गाच्या दुर्दशाबद्दल आम्ही नक्कीच यापुढेही चर्चा करत राहू. तुर्तास या विशेष चर्चासत्रात आम्ही इथेच थांबतो. धन्यवाद.